बाळा, आता तुझी प्रगती करण्याचे मी ठरवले आहे. आता तुला इतरांच्या संमतीची आवश्यकता नाही, गरजच नाही. देवाची उपस्थिती आपल्याला जीवनात, आयुष्यामध्ये जर असेल तर इतरांची गरज काय? देव म्हणतो, बाळा, तुझी शक्ती जरी तुला माहीत नसली तरी ती मला माहीत आहे आणि ती आता प्रकाशमय होणार आहे आणि ती मी स्वतः प्रकाशित करणार आहे. त्यासाठी तू तयार राहा. होय बाळा, तू स्वतःला कमी समजण्याची चूक अजिबात करू नकोस. तू कोणापेक्षाही कमजोर नाहीस, दुबळा नाहीस, कमकुवत नाहीस. तुझ्यामुळे फक्त आत्मविश्वासाची तुला आवश्यकता आहे आणि आता ती तुझ्यात येणार आहे. आता तू सज्ज हो प्रत्येक काम करण्यासाठी, कारण आता तुझा आत्मविश्वास, कॉन्फिडन्स मी स्वतः तुला देणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्ही सहमत असाल तर होय देवा मी सज्ज आहे असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. एकदा श्रीराम आपल्या दरबारात बसलेले होते, तेव्हा त्यांच्या दारावरती एक कुत्रा येऊन रडू लागला. त्यावेळी दूतांनी त्या कुत्र्याला हाकलावून लावले. दुसऱ्या दिवशी परत दारावरती येऊन कुत्रा रडू लागला. तेव्हा दूतांनी त्याला पुन्हा हाकलून लावले. तिसऱ्या दिवशीही परत तोच प्रकार घडला. कुत्रा दारावर येऊन रडू लागला. तेव्हा भगवान श्रीराम यांनी आपल्या दूतांना कुत्र्याला आत बोलावून आणायला सांगितले. त्यानंतर दूत कुत्र्याकडे गेले व कुत्र्याला म्हणाले, तुला भगवंत आत बोलावत आहेत. तेव्हा तो कुत्रा म्हणाला, माझा जन्म नीच योनीत झाला आहे, मी आत येऊ शकत नाही. म्हणून तुम्ही भगवंतांना सांगा की त्यांनी स्वतः येऊन मला इथे भेटावे. दूतांनी आत जाऊन श्रीरामांना सांगितले. दूतांचे बोलणे ऐकून श्रीराम कुत्र्याकडे आले. कुत्र्याला रडण्याचे कारण विचारले तेव्हा कुत्र्याने सांगितले की मी काहीही न करता एका ब्राह्मणाने मला दगड फेकून मारला, त्यामुळे माझा पाय मोडला. आता तुम्ही याचा न्याय करावा. तेव्हा भगवंतांनी ब्राह्मणाला बोलावले. त्याला कुत्र्याला मारण्याचे कारण विचारले. तेव्हा ब्राह्मणाने उत्तर दिले की दुपारची वेळ होती आणि मी भिक्षा ग्रहण करणार होतो, तर माझ्या भिक्षेला या कुत्र्याने स्पर्श केला, म्हणून मी रागाने या कुत्र्याला दगड भिरकावला व त्यातच त्याचा पाय मोडला गेला. त्यात माझी काय चूक? तेव्हा श्रीराम म्हणाले, तो अज्ञानी आहे, पण तुम्ही तर ज्ञानी आहात. त्या कुत्र्याला दुखापत झाली म्हणून तुम्ही दंडास पात्र आहात, म्हणून तुम्हाला शिक्षा ही हा कुत्राच देईल. तेव्हा कुत्र्याने सांगितले की या ब्राह्मणाला एखाद्या मंदिराचा महंत करा.
तेव्हा भगवंतांनी त्या ब्राह्मणाला एका मंदिरात नेऊन त्याला तेथील महंतपण दिले. ब्राह्मणाला वाटले की मला किती छान शिक्षा मिळाली. तेव्हा श्रीरामांच्या दूतांनी कुत्र्याला असे विचारले की तू अशी शिक्षा त्या ब्राह्मणाला का दिलीस? त्यावेळी कुत्र्याने सांगितले की शिव्याशाप देणारे, अन्याय करणारे, इतरांचे धन लुबाडणारे, वाईट कार्य करून अधिक धन जोडणारे हे सर्व पुढील जन्मात कुत्र्याच्या रूपात जन्म घेतात. मी ते यामुळेच या जन्मी कुत्रा झालो आहे. मागच्या जन्मी मी एका मठाचा महंत होतो. मी त्या ब्राह्मणाला त्याच्या कर्माचे फळ मिळावे म्हणूनच हे पद त्याला दिले आहे. नंतर त्या ब्राह्मणाने मंदिरात महंत पदावर बसून जी काही पाप कर्म केली त्या कर्मामुळे त्याला पुढील जन्म कुत्र्याचा मिळाला. आपण मृत्यूलोकात राहतो म्हणजेच मृत्यू झाल्यानंतर आपला पुन्हा जन्म ठरलेलाच असतो. पण पुन्हा आपल्याला कोणता जन्म मिळणार हे आपण या जन्मी केलेल्या कर्मावरती अवलंबून असते. म्हणून तुम्ही चांगले कर्म करा. जे कराल तेच तुमच्या पुढे येणार आहे. त्यामुळे तुम्ही उद्याची चिंता करा आणि उद्याच्या भविष्यासाठी तुम्ही आजचा दिवस चांगला घडवा. जर तुम्ही चांगले कर्म केले तर नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडणार आणि त्या स्वतः भगवंत घडवून आणणार. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या देवावरती असेल तर होय स्वामी आई, मी तुझेच लाडके आहे असे तुम्ही टाईप करून हा संदेश शेवटपर्यंत ऐका. माणसाचं नशीब कितीही चांगलं असलं तरी त्याच्या इच्छा काही अपूर्णच राहतात. आपल्यामध्ये कमी असलेल्या गोष्टी फक्त आपणच दूर करू शकतो, दुसरे कोणीही नाही. बाकी सगळे तर याचा फायदा घेत असतात. खरं बोलणं तर दूरच राहिलं, आजकाल लोक खरं ऐकून सुद्धा पसंत करत नाहीत. त्यामुळे तुम्ही लोकांना आपले रहाट गाडगे सांगणे बंद करा. काही वाटायचं असेल तर हसू वाटा, अश्रू तर सगळ्यांच्याच जवळ आहे. दुःखाचे कारण तुम्ही कोणाचे बनू नका, आनंदाचे कारण बना. जे तुमच्या नशिबात लिहिलेलं असेल ते स्वतः तुमच्याकडे येणार आणि जे नशिबात लिहिलेलं नाही ते येऊन सुद्धा तुमच्याजवळ टिकणार नाही. त्यामुळे आयुष्यात जे आहे त्यात आनंदी राहा. आयुष्य हे कधीच आनंदी नसतं, त्याला आनंदी आपण स्वतः बनवावं लागतं. तुम्ही दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवल्या तर तुम्हाला त्रास आणि दुःखच होणार. त्यासाठी तुम्ही स्वतःकडून अपेक्षा ठेवा आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी स्वतः तुम्ही मेहनत करा. तुम्ही प्रयत्न जर केले कोणतेही चांगले कर्म करण्याची तर नक्कीच स्वामी महाराजांची साथ तुम्हाला मिळणार. कारण स्वामी महाराज आपल्या प्रिय भक्तांची साथ कधीच सोडत नाहीत. प्रत्येक वेळी ते आपल्या प्रिय भक्तांच्या पाठीशी असतात. सहमत असाल तर स्वामी राया माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा, भाग्यवंत ठराल.
स्वतःची स्तुती स्वतःच करणे चुकीचे आहे, कारण सुगंध स्वतः सांगतो की फूल कशाचं आहे ते. त्यामुळे तुम्ही तुमच्या कर्मावरती लक्ष द्या. कोणालाही तेवढाच उपदेश द्या जेवढी त्याची समज असेल, कारण बादली भरल्यानंतर पाणी हे वायाच जात असते. अडचणी तर जिवंत माणसासमोरच येतात, मेल्यानंतर लोकांसाठी लोक स्वतः रस्ता रिकामा करत असतात. विहिरीमध्ये जाणारी बादली सुद्धा खाली वाकून जाते आणि भरूनच बाहेर येते. आयुष्याचं सुद्धा हेच गणित आहे. जो नम्रपणा दाखवतो तो सर्व काही मिळवतो. त्यामुळे तुम्ही नम्र बना. वाईट लोकांच्या गोड बोलण्यावर काही भरवसा तुम्ही ठेवू नका. ते त्यांचा मूळ स्वभाव कधीही बदलत असतात. ज्याप्रमाणे सिंह हिंसा करणे कधीच सोडत नाही, त्यामुळे वाईट बोलणाऱ्या धूर्त कपटी लोकांपासून तुम्ही दोन हात दूर राहा. नाती ही तीच यशस्वी होतात जी दोन्हीकडून निभावली जातात, कारण एका बाजूने भाजून तर चपाती सुद्धा बनत नाही. जोपर्यंत माणूस मरत नाही तोपर्यंत दुसऱ्या लोकांना त्यांच्यातील चांगले गुण दिसत नाही. आहे तोपर्यंत त्याला नाव ठेवायचे आणि मेल्यानंतर त्याला नावाजायचे. तोपर्यंत लोक तुम्हाला महत्त्व देतील जोपर्यंत तुमच्याकडे काम आहे, कारण दिवा लागल्यानंतर काडी ही फेकूनच द्यावी लागते. त्यामुळे तुम्ही चांगले करा आणि चांगल्या गोष्टी करा. कोणतीही व्यक्ती स्वतःला खूप जास्त चालाक समजत असेल, दुसऱ्यांना दुःख देऊन, त्रास देऊन दुसऱ्यांना बावळट बनवत असेल तर लक्षात ठेवा, एक दिवस त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा असं कोणीतरी येईल जे त्याला सुद्धा धोका देऊन निघून जाईल. कर्म ही एक अशी गोष्ट आहे जी सगळ्यांचे चेहरे लक्षात ठेवते. जो जसे कर्म करतो तसे त्याला फळ मिळते. स्वामी भक्तांनो, आजचा हा swami sandesh जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. राजाधिराज योगीराज असे टाईप करून हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करायला विसरू नका. आणि सतत महाराजांच्या नामस्मरणात राहा, कारण महाराजांची केलेली भक्ती कधीही वाया जात नाही. श्री स्वामी समर्थ.